चाट खायला आवडत नाही असं कोणीच नसेल, प्रत्येकाला चाट खाणं खूप आवडतं. तर एकदा घरच्या घरी या पद्धतीने चाट बनवून बघा, खूप टेस्टी होतं. एकदा हे चाट खाल तर बाहेरचं चाट विसरून जाल. तर सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये आपल्याला 2 कप मैदा चाळून घ्यायचा आहे. कपाने मोजून घ्या किंवा एखाद्या वाटीने मोजून घेतलं तरीही काही हरकत नाही, किंवा डायरेक्टली तुम्ही टाकलं तरीही काही हरकत नाही आहे. तर हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचाभर आपल्याला ओवा हातावर चोळून घालायचा आहे, म्हणजे त्याचं फ्लेवर आहे तो खूप छान येतो. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. तर एक चमचाभर साधं तेल आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे, गरम वगैरे करण्याची गरज नाही आहे. पूर्ण मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे कणिक असते त्याच्यापेक्षा हलकं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे मी मळून घेतलेला आहे. एक 5 मिनिटासाठी याला रेस्ट द्यायची आहे. त्याच्यानंतर या प्रकारची छोट्या साईजची वाटी घ्यायची आहे, त्याला व्यवस्थित आपण तेल लावून घेतलेलं आहे. जर या साईजची वाटी नसेल तर तुम्ही एखादा ग्लाससुद्धा घेऊ शकता. ग्लासलासुद्धा मी खालच्या साईडनी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे, अगदी पेढ्याच्या आकाराचा घ्यायचा आहे आणि याची आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. याला आपल्याला पिठी वगैरे लावायची नाही आहे. जर असं वाटलं की चिकटतंय तर थोडंसं तेल लावू शकता, तर तेलाचीही गरज पडत नाही. या साईजची पारी लाटल्यानंतर आपल्याला काटे चमच्याच्या साहाय्याने याप्रमाणे याला छिद्र पाडून घ्यायचे. जर छिद्र नाही पाडले तर याची पुरी तयार होईल, ती फुलेल, तर असं करायचं नाही आहे. आणि जी वाटी आहे त्याच्यावर आपल्याला ही पारी घालून याप्रमाणे दाबून घ्यायची आहे, व्यवस्थित त्याला चिटकवून घ्यायची आहे. आणि ज्या त्याच्या कडा आहेत, एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते आपल्याला याप्रमाणे कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पीठ कट करून घेतलेलं आहे आणि याप्रमाणे आपल्याला दाबून घ्यायचं आहे. वरपर्यंत जी वाटी आहे वरपर्यंत आपल्याला पारी येऊ द्यायची नाही आहे, नाहीतर ती जी कटोरी आहे ती सेपरेट होणार नाही. त्याचप्रमाणे दुसरी एक पारी लाटून घेतलेली आहे. याप्रमाणे आपल्याला ग्लासला सुद्धा लावून घ्यायचे. ग्लासला जी आपण पारी आहे ती लावल्यानंतर कट करण्याची गरज पडत नाही. ग्लासची साईज मोठी आहे त्याच्यामुळे ती कटोरी आहे ती सहज निघते. तर आपलं तेल आता गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर तेलामध्ये आपल्याला वाटी घालायची आहे आणि वाटीमध्ये तेल येईल इतपत तेल याच्यामध्ये घालायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला या वेळेस लोच ठेवायची आहे, नाहीतर जी आपली कटोरी आहे ती जळू शकते. तर याच्यानंतर याच्यातलं तेल कमी कमी करत जायचं याप्रमाणे, म्हणजे आपली कटोरीसुद्धा वर तरंगते आणि जी वाटी आहे याच्यामधली ती सहज निघायला लागते. तर आपल्याला वाटी आणि जी कटोरी आहे ती सेपरेट करायची आहे. हे पहा, याप्रमाणे याच्यातली वाटी आपल्याला काढून घ्यायची आहे.
आणि साईडला ठेवायची आहे. आणि आतल्या साईडनी आपल्याला जी कटोरी आपली तेलातली तीसुद्धा तळून घ्यायची आहे, म्हणजे आतूनसुद्धा छान क्रिस्पी होईल बघा. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, नाही तर ही करपते. तर मस्त कुरकुरीत आपली ही कटोरी तयार झालेली आहे. याचप्रमाणे बाकीच्या कटोऱ्यासुद्धा आपल्याला तयार करून घ्यायच्या. तर ग्लास ठेवताना या प्रकारे ग्लास ठेवायचा आहे. तर ग्लासामध्ये सुद्धा आपल्याला तेल भरायचं आहे, म्हणजे आतून जी आपली कटोरी आहे ती शेकल्या जाते आणि ग्लासापासून सेपरेट होते, किंवा मग वाटी वापरत असाल तर वाटीपासून सेपरेट होते आणि मस्त अशी आपली कटोरी तयार होते. तर याप्रमाणे मी कटोऱ्या सगळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. एकदम कुरकुरीत अशा आपल्या कटोऱ्या तयार झालेल्या आहेत. ह्या सगळ्या कटोऱ्या तुम्ही एकदा बनवून महिना ते 2 महिन्यांपर्यंत आरामशीर स्टोअर करू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याच्यापासून चाट बनवू शकता.
त्याच्यानंतर आपण इथे ग्रीन चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी थोडंसं आलं, हिरवी मिरची आणि वाटीभर पुदिना आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे वाटीभर इथे कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याची गरज वाटली तर पाणी घालू शकता. थोडंसं मीठ आणि लिंबाचा रस याच्यात घालायचा आहे. तो व्हिडिओ इथे थोडासा स्किप झालेला आहे आणि आपली ग्रीन चटणी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर मोठ्या साईजचे 4 उकडलेली बटाटी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर चाट मसाला घालायचा आहे, धने पावडर घालायची आहे, काळं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चवीनुसार बटाट्याची क्वांटिटी किती आहे त्याच्यानुसार चाट मसाला आणि काळं मीठ वगैरे सगळ्या गोष्टी घालायच्या आहेत. जी हिरवी चटणी बनवलेली होती तीसुद्धा याच्यामध्ये घालायची आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याच्यानुसार, मुलांसाठी बनवताय का मोठ्यांसाठी त्या हिशोबाने याच्यामध्ये चटणी वापरायची किंवा सुरुवातीला कमी प्रमाणात घातली तरीही चालेल, नंतर आपण घालणारच आहोत. त्याच्यानंतर इथे गूळ आणि चिंचेची गोड आंबट गोड चटणी आहे तीसुद्धा याच्यामध्ये घालायची आहे. त्याचप्रमाणे दही घातलेलं आहे. जर दही जास्त आंबट असेल तर साखर मिक्स करून दही बनवायचं आहे ते घालायचं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं टोमॅटोसुद्धा घालायचं आहे. तुम्हाला जर काही वाफवलेले कडधान्य याच्यात घालायचे असतील ते सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि जेव्हा आपल्याला चाट खायचे तेव्हा या प्रकारे आपल्याला कटोरी भरून घ्यायची आहे. तर एक कटोरी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण जे सारण बनवलेलं आहे ते घालायचं आहे. त्याच्यानंतर याच्यावर हिरवी चटणी घालायची आहे, चिंचेची चटणी घालायची आहे. कोणता फ्लेवर जास्त आवडतो त्याच्यानुसार हे सगळे आपल्याला याच्यामध्ये फ्लेवर्स घालायचे आहे. त्याच्यानंतर थोडंसं दही घालायचं आहे, कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालायचे आहे आणि भरपूर अशी याच्यावर बारीक जी चाटची शेव असते ती घालायची, याच्यावर डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत. मस्त अशी आपली chat katori तयार झालेली आहे. जर ह्या कटोऱ्या तुम्ही बनवून ठेवल्या तर त्या खालून सॉफ्ट होतात. जशी panipuri मऊ पडते बघा तशीच ही पण मऊ पडते. त्याच्यासाठी जेव्हा आपल्याला खायची आहे तेव्हाच
या कटोऱ्या याप्रमाणे बनवून घ्यायच्या आहेत.
तर अप्रतिम लागतात चवीला, खूप चविष्ट लागतात. आणि बाहेरचं चाट खाण्यापेक्षा घरच्या घरी या पद्धतीने तुम्ही चाट बनवू शकता. फक्त कटोऱ्या बनवायला जास्त वेळ लागतो. एकदा कटोऱ्या बनवून ठेवल्या की जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे चाट बनवून खाऊ शकता. बाकीच्या गोष्टी तयार करण्यासाठी काहीही जास्त वेळ लागत नाही. मस्त असं आपलं चाट तयार होतं, मुलंही खुश होतात आणि मोठ्यांनाही खूप आवडतं. खूप चविष्ट असं हे chat katori तयार आहे.